महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यमान आमदार सुलभा गायकवाड यांच्यातर्फे राज्य शासनाच्या विशेष विकास निधीतून पंचावन्न लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा द्वारली गावात सोमवारी पार पडला. या निधीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील एकशे एकोणवीस द्वारलीपाडा गावातील स्मशानभूमी बनवणे, आपाजीनगर पोलीस कॅम्प रमेश पाटील यांच्या घरासमोरील रस्ता काँक्रिटीकरण, अप्पाजीनगर पोलीस कॅम्प ते नंदाईनगरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण अशा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत कामं हाती घेण्यात आली आहेत. या सर्व विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. ही कामे म्हणजे केवळ विकास नव्हे तर नागरिकांना दिलेल्या वचनांची पूर्तता आणि समाजसेवेचा ठोस पुरावा आहे. जनतेच्या विश्वासाला उतराई होणं हेच आमचं ध्येय असल्याची प्रतिक्रिया यावेळी सुलभा गायकवाड यांनी दिली आहे.
आज इथे द्वारली गावात आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून पंचावन्न लाखाचं जे आपण आज भूमिपूजन करतोय, तर याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरण आणि रस्ता कॉन्क्रिटीकरण आणि स्मशानभूमी आणि एक रस दोन्ही रस्त्यांचे आणि एक स्मशानाचे असे तीन कामांचे आज इथे भूमिपूजन केलेलं आहे.
रस्ता आहे.
आणि ही आपल्याला मागणी होती, जे आपण जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा आपण वचनपूर्ती दिलं होतं वचन की तुमची मी निवडून आली ती ही कामं करून देणार म्हणून, ते आज मी त्यांची वचनपूर्ती करत आहे. धन्यवाद.
आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी स्मशानभूमीचं भूमिपूजन झालं आहे आणि ही खऱ्या अर्थाने एक नाविन्य गोष्ट आहे की ही मागणी प्रचाराच्या दरम्यान सन्माननीय सुलभा मॅडमकडे इथल्या महिलांनी केली होती आणि आज त्याची वचनपूर्ती आमदारांच्याकडनं होत आहे. आणि ही जी जी काय समजा आज इथे विकास निधी येते आणि जो काही काम होतं आहे त्याचं पूर्ण पूर्ण श्रेय हा इथल्या विशेषतः इथल्या महिलांना जातो आहे. एक पूर्ण महिलांचा एक व्ह्यू होता की बाबा इथे स्मशानभूमी नाही आहे. आज आपण कल्याण डोंबिवलीच्या एवढ्या जवळ असतानाही इथे स्मशानभूमीचा अभाव हा सर्वात मोठा एक दुःखद विषय होता आणि तो जेव्हा प्रचाराच्या वेळेस पहिल्यांदा जेव्हा सुलभा मॅडम ह्या प्रचारात उतरल्या त्यावेळेस त्यांनी तो शब्द दिला आणि आज तो शब्द पूर्ण होतोय. खरं म्हणजे ही जीतच इथल्या महिलांची आहे आणि त्याचबरोबरला आज त्यांनी दुसरंही त्यांना एक जे वचन दिलं होतं ते पूर्णत्वाला जात आहे. जे त्यांच्यासाठी बचत गटाचं जे महिला भवन होतं तेही आता लवकरच एक दीड ते दोन महिन्याच्या आतमध्ये ते चालू होतं आहे आणि त्याचंही मागणी इथल्या महिलांनीच केलं होतं. इथं म्हणजे एक सांगायची गोष्ट एवढी चांगली होऊन जाते की इथली जी मागण्या आहेत, कामांच्या मागण्या आहेत, इथल्या समस्यांच्या मागण्या आहेत, इथल्या महिला पुढे येऊन स्वतः करतायत आणि त्या सुलभा मॅडमकडनं त्या पूर्ण होत आहेत. त्याच्याबद्दल मी माझे सर्व सहकारी आणि द्वारली ग्रामस्थ ग्रामस्थ यांच्याकडनं आम्ही त्यांचे आभार मानतो.
खरंच आम्ही खूप आभारी आहोत सुलभाताईंबद्दल, कारण त्यांनी ज्या आम्ही ज्या मागण्या, कारण आम्हाला काही सोयी सुविधा सुविधा नव्हत्या, नव्हतं पाणी, नव्हतं काहीच, नाळ नव्हते, लाईट नव्हते आमच्या गावाला, कमानीसुद्धा नव्हती, पण स्मशानभूमी, खास करून स्मशानभूमी नव्हती. त्यासाठी आमच्या महिला बचत गटांनी एवढा प्रोत्साहन केला की आज आता सुलभाताईंकडे गेलो आम्ही प्रत्यक्षात, सगळ्यांनी आम्हाला सो सोयीस्कर म्हणजे हे करून दिलं, पाठीशी राहिले आमच्या महिला बचत गटाच्या बा महिला. तर आम्ही सुलभाताईंकडे गेलो, त्यांनी आम्हाला सगळं जे आमचा विषय होता तो आम्ही त्यांच्याकडे मांडला, म्हणून त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. म्हणून आज इकडेच आमची स्मशानभूमी उभी राहायला तयार आहे. म्हणून खूप आभारी होत आम्ही त्यांचे की आम्हाला ही सुविधा करून दिलेली आहे म्हणून.
या प्रसंगी विजय जोशी, अभिमन्यू चिकणकर, अनिल चिकनकर, अमित चिकणकर, गोपी रसाळ, तुषार पाटील, रमेश पाटील, रवींद्र गायकर, सुनील म्हात्रे मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.